हाय सर्वांना, आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठापासून झटपट होणारा नाश्ता किंवा तुम्ही हे जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचं हे जेवण म्हणून होऊन जातं, कारण आपण इथे गव्हाच्या पिठापासून हा नाश्ता बनवतोय. याला घावन धिरडे काही बोलू शकतात. लोणच्यासोबत किंवा हे असंच खाल्लं तरीसुद्धा खूप चविष्ट लागतं किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. रेसिपी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक गाजर किसून घेतले, अर्धी शिमला मिर्च बारीक चिरून घेतली आहे आणि मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तर सर्वात अगोदर आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेतले. आता यामध्ये पाऊण वाटी बारीक रवा टाकून घेऊयात. बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. पाऊण वाटी रवा म्हणजे आपण इथे चार चमचे बारीक रवा टाकून घेतला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर नेहमी नेहमी पोहे, उपीट, शिरा हे खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही झटपट असा हा नाश्ता बनवू शकतात. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर. आता यामध्ये आपण पाव चमचा जिरे टाकून घेऊयात आणि छोटा एक चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये आणखीन टाकले तरीसुद्धा चालेल. जेवढे यामध्ये मसाले तुम्हाला हवे आहेत, तिखट कमी जास्त हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे बनवू शकतात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात. तर पाणी आपल्याला इथे एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी आपण टाकून घेऊयात. तर पाणी कितीही लागू शकतं, म्हणजे पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, कमी जास्त पाणी होऊ शकतं. तर पाणी मला किती लागलेलं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला पातळ असं भिजवून घ्यायचे. तर खूप पातळ करायचं नाही आहे, थोडंसं हे थिक ठेवायचे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेते. चांगलं याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये असं हे चांगलं स्मूथ पीठ करून घ्यायचे. तर थोडं थोडं करून याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले. तर पूर्ण इथे मला एक ग्लास मोठा पाणी लागलेला आहे. सर्व पाणी मी इथे टाकून घेतले आणि पीठ व्यवस्थित आता हे मिक्स करून झालेलं आहे. सर्व मसाले याच्यामध्ये चांगले मिक्स झालेत. तर तुम्हाला याची मी कन्सिस्टन्सी दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, सैलसर असं हे पीठ आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि दहा मिनिट मुरण्यासाठी ठेवूया. आपण यामध्ये रवा टाकला तो चांगला फुलला जाईल. तर दहा मिनिटांनी पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता परत एकदा आपण हे व्यवस्थित हलवून घेऊयात. पीठ तळाशी खाली जाऊन बसतं. तर हे मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या भाज्या टाकून घेऊया. तर इथे बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, शिमला मिर्च आणि बारीक किसून घेतला आपण हा गाजर घेतलेला आहे.
आणि याच्यामध्ये छोटा एक चमचा हिरवी मिरची मी कुटून टाकलेली आहे. तर इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या मी जाडसर अशा कुटून टाकल्यात. तर मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे आणखीन तुम्ही याच्यामध्ये भाज्या भरपूर अशा ॲड करू शकतात. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची कमीच टाका. तर आता हे सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेतले. तर चांगलं इथे हे पिठामध्ये मिक्स झालेले आहेत भाज्या वगैरे मसाले, आणि याच्यामध्ये अजिबात पिठाच्या गुठळ्या नाही आहेत. तर व्यवस्थित आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण इथे धिरडे बनवायला घेऊयात. तर तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपण हे धिरडे सोडून घेणार त्यावेळेस गॅस मोठा करायचा, म्हणजे घावन धिरड्यांना चांगली जाळी पडते. तर इथे मी गॅस मोठा करून घेतला आहे आणि असं हे आपण चमच्याने सोडून घेऊयात. लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे इथे हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर साईडने आपण इथे थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि एक साईड चांगली भाजून घेऊयात. आता मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत आपण हे धिरडे एक साईडने चांगलं भाजून घेतले. वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे धिरडे घावन जे काही तुम्ही बोलत असाल ते पलटी करून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात काय जबरदस्त याला जाळी पडलेली आहे, कलरही अतिशय भन्नाट आलेला आहे. तर यामध्ये आपण इनो सोडा काहीही टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा अप्रतिम अशी जाळी पडली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर मस्त असे झटपट पोटभरीचे हे धिरडे तयार होतात आणि सेपरेट भाजीसुद्धा करायची गरज पडत नाही आहे. असेच हे खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. तर दुसरी साईडसुद्धा चांगली याची खरपूस भाजून घेतली आहे. तर दोन्ही साईडने खरपूस असं आपण हे धिरडे भाजून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण पॅनवरती हे धिरडे सोडून घेणार त्यावेळेस गॅस मोठा करायचा, म्हणजे जाळी चांगली पडते. तर इथे आपलं हे धिरडं भाजून झालेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अप्रतिम असं हे धिरडं बनलेलं आहे. तर दुसरंसुद्धा सेम मी असंच बनवून घेते. तर याच्यावरती तेल टाकून घेऊयात थोडंसं आणि मग धिरडं सोडून घेऊयात. जर चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे.
तर नाश्त्याचे भरपूर असे आपण रेसिपी अपलोड केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे घावण अपलोड केले, त्याचे व्हिडिओ तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर इथे आपण दुसरंसुद्धा धिरडं पलटी करून घेतले आणि ते सुद्धा आता खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने चांगलं भाजून घेतले. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व धिरडे मी बनवून घेणार आहे. तर मस्त असे हे खरपूस भाजून घेतलेत. आता आपण हे धिरडं काढून घेऊयात प्लेटमध्ये. तर तुम्ही हे धिरडे लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व धिरडे बनवून घेऊयात. तर हे पहा, झटपट होणारे पोटभरीचे असे आपले गव्हाच्या पिठापासून धिरडे तयार झालेले आहेत. बनवायला किती सोपे आहे तुम्ही पाहिलंच आहे आणि याच्यामध्ये भाज्या टाकल्यामुळे आणखीनच हे टेस्टी लागतात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने गव्हाच्या पिठापासून हेल्दी असा नाश्ता बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडेल. तर अशा पद्धतीने आपली इथे ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता नवरात्र येते, त्या नवरात्री विशेष आपण उपवासाचे इडली, भजे आणि दहीवडासुद्धा बनवलेला आहे. त्याच्या तुम्हाला रेसिपी पाहायच्या असतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की तुम्ही तिथे जाऊन पाहू शकतात. आणि आणखीन याचे उपवासाचे व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.